नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रातील शिवसेनेचे किंवा आपण असं म्हणूयात की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, होय, कारण आता गट जरी शिल्लक असला तरी देखील अतिशय प्रभावी व्यक्तिमत्व आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अनेक लोक त्यांना दुर्दैवी म्हणतात. त्यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप लागतात, त्यांना राजकारण जमत नाही, त्यांना राजकारण समजत नाही असेही आरोप होतात. तसंच उद्धव ठाकरे यांच्या आसपास जी जी मंडळी आहेत आणि त्यात मुख्यतः SanjayRaut यांचं नाव घेतलं जातं की त्यांनी उद्धव ठाकरे यांना संपवलं असाही SanjayRaut यांच्यावर आरोप होतो. आणि अजूनही उद्धव ठाकरेंना SanjayRaut काय चीज आहे हे कळत नाही हाही आरोप होतो. दुर्दैवी मुख्यमंत्री, होय, कारण तुम्ही वर्षा ते मातोश्री हा प्रवास तुम्ही बघितला असेल, ज्यावेळी शिंदे चाळीस आमदारांसह भारतीय जनता पार्टीला सामील झाले आणि त्यावेळी उद्धव ठाकरे यांना राजीनामा द्यावा लागला होता. खरं तर राजीनामा देणं ही त्यांची अपरिपक्वता आहे, चूक होती असंही जाणकार म्हणत असतात की उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला नसता तर कदाचित सरकार वाचवता आलं असतं. बहुमत सिद्ध करण्याआधीच, अविश्वासाचा ठराव येण्याआधीच उद्धव ठाकरेंनी दिलेला राजीनामा दुर्दैवी होता असंही राजकीय तज्ज्ञ म्हणतात. कारण पुढे सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीत, निवडणूक आयोगाच्या सुनावणीत त्याचा उल्लेख झाला होता की राजीनामा द्यायला नको होता. तर असे उद्धव ठाकरे ज्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप होतात, मात्र त्यांचे समर्थक आहेतच, होय, मोठ्या संख्येने त्यांचे समर्थक आहे जे उद्धव ठाकरेंची नेहमीच पाठराखण करत असतात. उद्धव ठाकरेंनी विश्वासघात केला असं जरी भारतीय जनता पार्टीचं म्हणणं असतं, अर्थात त्यांचा दृष्टिकोन आहे, तरी देखील आपल्या वडिलांना दिलेला शब्द मी पूर्ण केला असं उद्धव ठाकरे अजूनही ठामपणे सांगतात. होय, बरोबर आहे, वडिलांना जर शब्द दिला असेल तर वडिलांच्या शब्दाचं पालन केलं. फक्त एवढाच फरक झाला त्याच्यामध्ये की शिवसेनेचा मुख्यमंत्री बनवीन असं त्यांनी वचन दिलं होतं, तर ते मी बनेन शिवसेनेचा मुख्यमंत्री असं काही सांगितलं नव्हतं, तसं मला वाटतं वचन द्यायला विसरले. तसंच अमित शहांवर देखील उद्धव ठाकरेंचा आरोप आहे की अमित शहांनी आपला शब्द फिरवला. अमित शहांनी अर्धी अर्धी सत्ता अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद असं वचन दिलं होतं आणि ते त्यांनी मोडलं. अर्थात ते वचन जरी एकांतात दिलं गेलं असलं तरी उद्धव ठाकरे खोटं बोलणार नाही याची मला खात्री. दिलं असेल वचन आणि कदाचित फिरवलं असेल. अर्थात राजकारण राजकारणात खरं खोटं कोणाचं ते सांगणं फार कठीण असतं, कारण एकांतात घडलेल्या गोष्टी आहेत. तर असे उद्धव ठाकरे दुर्दैवी मुख्यमंत्री, याचं कारण त्यांना अर्धी सत्ता सोडावी लागली, राजीनामा द्यावा लागला. त्या राजीनाम्यामागे अनेकांचं म्हणणं बालिशपणा असला, तो राजीनामा मूर्खपणा होता, तो द्यायला नको होता, ती मोठी चूक होती असं असलं तरी मला त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा स्वाभिमानी बाणा दिसतो.
होय, स्वाभिमानी बाण याच्याकरता म्हणतोय मी, याचं कारण जर अविश्वासाचा ठराव आला असता विधानसभेमध्ये तर तो अविश्वासाचा ठराव समजा उध्दव ठाकरे हरले असते आणि त्यांना मुख्यमंत्रीपद नाईलाजाने सोडावं लागलं असतं तर तो एका मराठी माणसाचा अपमान होता, तो मराठी अस्मितेवर घाला होता. मराठी अस्मिता होय, कारण उध्दव ठाकरे म्हणजेच मराठी अस्मिता असं अनेकांना वाटत असतं, तर ती मराठी अस्मितेचा अपमान झाला असता आणि म्हणून त्याचे बंडखोर आमदार आहेत त्यांचा विधानसभेत सामना करण्याऐवजी उध्दव ठाकरे यांनी स्वाभिमानानं स्वाभिमानी बाण दाखवलाय आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला, मला सत्तेचा मोह नाही, हे त्यातून सिद्ध होतं. तर अशा लोकांच्या दृष्टीने किंवा अनेकांच्या दृष्टीने दुर्दैवी असलेल्या उध्दव ठाकरे यांचं भाग्य उजळलंय. होय, उध्दव ठाकरे यांचं भाग्य उजळले आणि त्याचं कारण आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, त्यांचं भाग्य कसं उजळलेलं आहे ते. भारतीय जनता पार्टीची सत्तेची हाव वाढत चाललेली आहे असं म्हणतात आणि आता लोकसभेमध्ये नारा दिला गेलाय चारशे पार, इस बार चारशे पार. हा अतिरेक आहे. चारशे पार हा जरी नारा दिला गेला असला, प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक विरोधी पक्ष असं म्हणतच असतो की आम्हाला एवढ्या जागा मिळतील, आम्ही बहुमताने निवडून येऊ, आणि त्यात काही नवीन नाही आहे त्या नाऱ्यामध्ये. हा, तीनशे पन्नास पार म्हटलं असतं तर कदाचित लोकांना खरं वाटलं असतं, तीनशे सत्तर पार म्हटलं असतं तर खरं वाटलं असतं, पण चारशे पार हा अतिरेक आहे. आता विरोधी पक्षात कोणीच उरलेलं नाहीये असं भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे. विरोधी पक्षात आमच्याशी लढण्यासाठी, विरोधी पक्ष म्हणजे कोण? इंडिया आघाडी, आता कोणी उरलेलं नाहीये. मुख्य म्हणजे पंतप्रधान NarendraModi यांना टक्कर देणारा पर्यायी नेता शिल्लक नाही. राहुल गांधींची काय अवस्था आहे ते आपण बघताय. नितीश कुमार त्यांची काय अवस्था आहे. नितीश कुमार यांनी भारतीय जनता पार्टीसोबत आता आलेले आहेत परत इंडिया आघाडी सोडून. त्यानंतर अखिलेश यादव अपरिपक्व आहेत अजून, त्यांना विधानसभाच वाचवणं आता महत्वाचं आहे. विधानसभा गेलेली आहे ऑलरेडी, आता योगीजी किती सीट घेतात हेच पाहणं महत्वाचं आहे. ममता बॅनर्जी संदेश खालीमध्ये, ममता बॅनर्जींचं संदेश खालीच्या तडाख्यामध्ये त्यांचंही सिंहासन खाली होण्याची शक्यता आहे. मग अशा वेळी जे LoksabhechaMahasangram, LoksabhechaMahasangram हा टीव्ही नाईनवर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने कार्यक्रम सुरू आहे, तर अशा वेळी SanjayRaut यांना बोलावलं होतं. खरं तर SanjayRaut यांना फार उशिरा बोलावून त्यांचा पहिला नंबर हवा होता, कारण SanjayRaut हे अतिशय हुशार नेते आहेत महाराष्ट्रातले, अतिशय त्यांना भविष्याबाबतीत दूरदृष्टी चांगली आहे, भविष्याबाबतीतले अंदाज अतिशय उत्तम सांगतात आणि रोखठोक बोलणारे आहेत. हा, कधी कधी रोखठोक बोलताना त्यांच्या तोंडून काही असे शब्द बाहेर पडतात जे जनतेला आवडत नाही, थोडक्यात हरामखोर म्हणणं, शिवीगाळी करणं, त्यांनी कोणाला शिव्या दिल्या होत्या ते तुम्ही बघितलं असेल, एका व्हिडिओ एका ऑडिओ क्लिपमध्ये ऐकलं असेल. पण असे संजय राऊतांनी भविष्यवाणी केलेली आहे. होय, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, इंडिया आघाडी जर सत्तेत आली तर त्यांच्या पुढे आता दोनच पर्याय उरले. म्हणजे SharadPawar मुख्य पंतप्रधान पदासाठी अनेक वर्षांपासून प्रयत्न करत आहेत आणि त्यांचं वय झालंय, वृद्ध झालेत आता, आणि आता तरी त्यांचं स्वप्न पूर्ण होईल असं शरद पवारांना वाटत होतं. पण इंडिया आघाडीचे तुकडे झालेले आहेत, तरी देखील सत्ता आली तर खरगे आणि उद्धव ठाकरे यांच्याशिवाय इंडिया आघाडीकडे पर्याय नाही असं राऊत यांनी ठणकावून सांगितलंय. बघा, संजय राऊत यांनी हे ठणकावून सांगितलंय म्हणजे संजय राऊत जरी उद्धव ठाकरे आणि SharadPawar या दोघांनाही मानत असले, या दोघांनाही हृदयात स्थान देत असले त्यांच्या भाषेत, हे दोघं देवापेक्षा मोठे त्यांना वाटत असले, तरी देखील संजय राऊतांनी झुकतं माप दिलंय उद्धव ठाकरेंना आणि शरद पवार यांचा पत्ता कट केलाय. इतके वर्षापासून जे पंतप्रधान पदासाठी धडपड करतायत, ज्यांचं सगळं राजकारण सत्तेसाठी किंवा स्वतःभोवती केंद्रित असतं, अशा शरद पवारांना देखील उद्धव ठाकरेंनी बाजूला टाकलंय. उद्धव ठाकरेंनी बाजी मारली आहे संजय राऊतांच्या अंदाजामध्ये. संजय राऊतांचे जे निकालांचे अंदाज आहेत आणि पंतप्रधान कोण होणार याचे जे अंदाज आहेत त्यात त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की उद्धव ठाकरे आणि खरगेंशिवाय पर्याय नाही. आपण सगळे आशा करायला हरकत नाही. हो, शेवटी आशेवरच जग जिवंत आहे. तर ही आशा संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेच्या मनात पुन्हा जागवली आणि हे स्वप्न सगळ्या महाराष्ट्राचं स्वप्न आहे की महाराष्ट्रातला माणूस मुख्यमंत्री व्हावा, तर ते शरद पवारांच्या रूपाने पूर्ण होत नाहीये, पण उद्धव ठाकरे यांच्या रूपाने पूर्ण होत आहे. अर्थात जर जर सत्ता आली तर उद्धव ठाकरे यांचा भाग्योदय झाला समजा. कारण संजय राऊतांची भविष्यवाणी आहे आणि संजय राऊतांची भविष्यवाणी खोटी ठरू कशी शकेल? संजय राऊत इतके छाती ठोकपणे म्हणतायत की उद्धव ठाकरे आणि खरगे यांच्याशिवाय पर्याय नाही, तर खरगे आपण बाजूला ठेवूयात, उद्धव ठाकरे मात्र पंतप्रधान होणार आणि तुम्हाला सगळ्यांना हे भाग्य लाभणार उद्धव ठाकरे यांना पंतप्रधानपदी बसण्याचे. आहे की नाही आनंदाची गोष्ट? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.